इथं आम्ही आयतोडे बुद्रुकमध्ये आलेलो आहे. नारायण मिस्त्री मी हे बघू शकतो, इथं फरशी बसवायचं काम चाललेलं आहे. बऱ्यापैकी निम्मी फरशी बसवून झालेलं आहे. इथून वर फरशी बसवून घ्यायचे आणि हे मालक आहेत, त्या मालकांचा हा भाव आलेला आहे. तुम्ही शाळेला किती वेळ आहे? शाळेला किती वेळ आहे?
मी सातवीला आहे.
बावरून का बोलायला लागला एवढं? हे बावारला लय किती वेळा आहेस म्हणल्यावर. आणि तुम्हाला दाखवतो, हे सिमेंट पोतं फोडलेलं आहे आणि मशीन बंद पडलेलं आहे, त्यामुळं तुम्हाला दाखवतो एक मिनटं. हे बघा, पाणी जरा पेणार आहे मालक, पाणी द्यायला लागले ती मालक पाण्यावर भागले बी. काहीतरी नाश्ता पाणी काहीतरी देताय का? हां, कधी देतो? याला दोनच दात दिसायला लागले राव तुमचं आम्हाला. होय होय बरं का, पाणीच दिले म्हणलं तुमच्या मालकाने. या हे बघू शकतोय, हे सिमेंट पाणी केलेलं आहे. आता मशीन इकडं जे मशीन आहे हे बंद पडलेलं आहे, त्यामुळं हे असं थापीनं कालवून घ्यायचं चाललेलं आहे. हे बघा, सगळ्या महाराष्ट्रात झळकणार आहे, दोनच दात दिसणारे मालक आहेत वाटतं. होय मालक, लाजू नका हो, इकडे बघा की. हो मालक, लाजताय काय? नवरी बघायला जायचं आहे. घर बांधले म्हणजे पप्पांनी नियोजन लावले वाटतं. घे चल, कटिंग करूया.
कामाचं बघू.
असं मिस्त्री कुठंच बघायला मिळणार नाही का. असं जबरदस्त काम करणारे नारायण मिस्त्री. तुझं नाव काय रे?
प्रथमेश आवड आहे.
हे तुमचे मोठे मालक का छोटे मालक?
नाही, मोठा मोठा आहे.
कोण मोठा आहे? तू?
हा.
आणि छोटे मालक ही बी पैसे
करायचं बाबा.
काय मालक? अरे मालक पावडर लावून आले तर हो. काय मिस्त्री?
काय घोडा आपण
कोण
काय आम्हाला काय देत नाही, रस्ता बिस्ता करणार आमचं थांबलो हे पडलं.
फरशी दोन कोपरं कोणी फोडलं तर तूच फोडले तीस.
हो मिस्त्री हो, त्याला कोण तुकडे दे नाही ती बघा भाकर नाही त्याला आगे की कोण कोण
ते पप्पांनी सांगणार तुला मी ती कोपरं फोडले तीस म्हणून.
भाकऱ्याला
ती कोपरं फोडले तीस का नाही तू?
हम्म. हा, पण ती मीच तोडले ती.
पप्पांनी सांगणार.
मग काय कर मध्ये ती तुकडा असतात का नाही त्याला घ्यायला.
ये
कशात ते मिस्त्री घरला जायचा विचार करायला लागले जरा तुम्ही असं कोपरं फोडल्यामुळे.
ही इकडे सिमेंट पडा लागलं बघा मस्त.
कसं काम करायचं सांग मला मिस्त्रीनी सांग.
कधी बघितलंच नसेल.
काय हातोडा?
हा.
काय करतोस त्या हातोड्याच?
बस. हा, तिथं काठी लावली.
हां, तो हातोडा डोसक्यात जाईल, खाली ठेव.
ती नाही नाही.
डोसक्यात पडून खाली ठेव, खाली ठेव.
एक सुद्धा व्हिडिओ टाकला इंस्टावर.
कसला? इंस्टावर? इंस्टा का इन्स्टा?
इन्स्टा इंस्टाग्राम एक सुद्धा व्हिडिओ टाकला नाही.
मग त्याच्यावर काय केलेस? ते फरशी फोडू नको, मिस्त्रीने घरला जायचं इथं.
नाही
इंस्टा करून काय केलेस?
हा.
इंस्टाच काय केलेस?
इंस्टाला इंस्टाच बघायला के बघायला.
काय? हे बघू शकतोय, अशा पद्धतीनं फरशी बसवून झालेली आहे आणि त्या साईडला थोडी राहिलेली आहे वर बसवायची फरशी. हे मालक आहेत, गेलेच वाटतं मालक. मालक मालक काही सरबत बिरबत काय दिला का नाही? केव्हा देत आहे? मालकाचा दोनच दात दिसते. पद्धतीनं नारायण मिस्त्रींनी एक नंबर फरशी बसवल्या, कुठेही फॉल्ट नाही, एका सरळ रेषेत अशी जबरदस्त फरशी बसवल्या. मालकाने जबरदस्त यंत्रणा लावलेली आहे घराची.